नाव मनीषा माधव खरात. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्रशाला कौसडी. तालुक्याचे नाव जिंतूर आणि जिल्ह्याचे नाव परभणी. माझा विषय आहे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. म्हणजे तीक्ष्ण केल्याशिवाय तलवारीच्या पातीला धार नसते आणि मराठीशिवाय या महाराष्ट्राच्या मातीला काही अर्थ सुद्धा नाही. या ओळी मराठी अभिमानाचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी भाषा आणि संस्कृतीचे महत्त्व दर्शवणाऱ्या विषयाला सूचित करतात. बोलतो मी मराठी हे केवळ वाक्य नाही तर बोलतो मी मराठी हे केवळ वाक्य नाही तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा गर्जनाट्य उद्घोष आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेचा गर्जनाट्य उद्घोष आहे. ही भाषा केवळ संवादाचे साधन नाही तर ही भाषा केवळ संवादाचे साधन नाही तर संतांचा अभंग, शाहिरांचा पोवाडा, कीर्तनाची गोडी, बखिरांचा इतिहास, नाटकाची रंगत आणि साहित्याचा अमूल्य ठेवा या साऱ्यांचे संचित आहे. मराठी भाषेचा हा प्रवास हजारो वर्षाचा आहे. मराठी भाषेचा हा प्रवास हजारो वर्षाचा आहे. आजही ती तितक्याच जोमाने पुढे चालत आहे का आजही ती तितक्याच जोमाने पुढे चालत आहे, पुढे चालत आहे. मराठी भाषा ही केवळ संवादाचे माध्यम नाही तर मराठी भाषा ही केवळ संवादाचे माध्यम नाही तर एक संस्कृती, परंपरा आणि अस्मितेचे प्रतीक आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे वाक्य उच्चारताना हृदय अभिमानाने भरून येते, कारण संत साहित्यिक योद्धे आणि समाज प्रबोधकांनी समृद्ध केलेली भाषा आहे. बोलतो मी मराठी हा केवळ घोष नाही तर महाराष्ट्राच्या अस्मितेची साक्ष आहे, अस्मितेचा साक्ष आहे. मराठी भाषा ही साहित्य आणि संस्कृतीचा आत्मा, इतिहासाचा दस्तऐवज आणि समाज प्रबोधनाचे प्रभावी साधन आहे. आपली भाषा जपणे ही प्रत्येकी मराठी माणसाची जबाबदारी आहे. प्रत्येकी मराठी माणसाची जबाबदारी आहे. आपली भाषा, आपली संस्कृती जपणे ही प्रत्येकी मराठी माणसाची जबाबदारी आहे. आपण मराठीत बोलले पाहिजे, लिहिले पाहिजे आणि बोलले पाहिजे. कारण मराठी भाषा कारण मराठी मराठी जर मराठी टिकवायची असेल तर जेव्हा मराठी टिकेल तेव्हाच महाराष्ट्राचा आत्मा जागृत राहील, तेव्हाच महाराष्ट्राचा आत्मा जागृत राहील. मराठी भाषेचा उगम संस्कृतीपासून झाला असून तिचे मराठी भाषेचा उगम संस्कृतीपासून झाला असून तिचे अस्तित्व हजारो वर्षापासून टिकत आहे. तिचे अस्तित्व हजारो वर्षापासून टिकत आहे. चालुक्य यादव आणि पेशवे काळात मराठीत अनेक अनेक ग्रंथ रचले गेले, ग्रंथ आणि काव्यसंग्रह रचले गेले.
संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, नामदेव महाराज यांनी या भाषेत भक्तीची गंगा वाहवली तर भक्तीची गंगा वाहवली आणि शाहिरी परंपरेतून लढवय्या इतिहास रेखाटला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीला राजकारभाराची भाषा म्हणून घोषित केले. मराठी राजकारभाराची भाषा म्हणून मान्यता दिली आणि तिचा विस्तार केला. मराठी भाषेचा अभिमान बाळगणे ही फक्त एक भावनिक बाब नसून ती जबाबदारी आहे. तिच्या संवर्धनासाठी मराठी भाषा माध्यमातून शिकायला प्रोत्साहन द्यावे आणि अधिकाधिक मराठीत वाचन करावे, लेखन करावे आणि पुढच्या पिढीपर्यंत ही भाषा टिकून राहावी. म्हणून बोलू मराठी, लिहू मराठी, टिकू मराठी. आजच्या पिढीने मराठी भाषेचा अभिमान बाळगून तिचा अधिकाधिक वापर करणे गरजेचे आहे. कारण भाषा टिकली तर संस्कृती टिकेल. जर संस्कृती टिकली तर अस्मिता कायम राहील. आपण सर्वांनी ठरवूया, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हा केवळ घोष नाही. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हा केवळ घोष नाही, हा केवळ घोष नाही तर शेवटी म्हणावं वाटतं, शब्दांचा सोहळा संस्कृतीचा उत्सव, शब्दांचा सोहळा संस्कृतीचा उत्सव, शब्दांच्या गंधाने नटलेले, शब्दांच्या गंधाने भरलेले, साहित्यात न्हालेले मराठी भाषेचे सोने आज पुन्हा एकदा नटलेले, आज पुन्हा एकदा नटलेले आणि पुन्हा एकदा मराठीचा झेंडा उंचावतो. बोलतो मी मराठी अभिमानाने, बोलतो मी मराठी अभिमानाने मिरवतो, बोलतो मी मराठी अभिमानाने मिरवतो.